नमस्कार, मी राज वेशमुख, आपण पाहतात माझा रायगड LIVE. आज आपण भेटणार आहोत सायली कांबळे यांना. इंडियन आयडलच्या फेमस अशा गायिका सायली कांबळे यांचा आज आपण एक्सक्लुझिव्ह इंटरव्ह्यू करणार आहोत. सायलीजी, आपलं स्वागत आहे आमच्या माझा रायगड LIVE.
Thank you.
आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल की आपण इंडियन आयडलकडे कसे वळला, मुळात गायकीकडेच आपण कसे वळला?
मी चौथीत असताना माझ्या शाळेत तुषार देवल, जे चला हवा येऊ द्यामध्ये बँड लीड करतात, ते माझे शिक्षक होते, म्युझिक टीचर. आणि त्यांनी मग मला जे ईशस्थान आणि स्वागतगीत गाणाऱ्या मुली असतात त्यांच्या ऑडिशन द्यायला मी गेले होते. आणि मग दादाने मला सांगितलं की तुझा आवाज छान आहे आणि मग तू गाणं शिकायला सुरुवात कर. मग त्याने प्रिन्सिपलकडे जाऊन माझ्या आईबाबांना शाळेत बोलून घेतलं. माझे आईबाबा आले आणि मग असं मी जो तुषार दादा आहे त्यांच्या मावशी विद्या जाई त्यांच्याकडे गाणं शिकायला लागले. आणि चौथीपासून मग गाणं शिकता शिकता मग छोट्या मोठ्या स्पर्धा किंवा मग छोटे मोठे कार्यक्रम सुरू झाले. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू रियालिटी शोजमध्ये पार्टिसिपेट मी करायला लागले. आणि त्याच्यानंतर कोविडमध्ये जेव्हा मी घरी होते, म्हणजे मी मास्टर्स केलं आहे, मी स्टॅटिस्टिक्समध्ये मास्टर्स केलं आहे, पण मी तेव्हा डिसाईड केलं होतं की मी म्युझिकमध्येच करिअर करेन आणि मी माझा जॉब सोडला होता. सो जेव्हा कोविड आलं, so I got very like कारण की काम नव्हतं माझ्याकडे काहीच आणि कोविडमध्ये काहीच सगळे शोज वगैरे पण बंद झाले होते. तेव्हा इंडियन आयडल सुरू होतं आहे हे टीव्हीवर दिसलं आणि माझे एक बाबा, त्यांनी मला सांगितलं की तू जा ऑडिशनसाठी. सो मी माझे व्हिडिओज पाठवले आणि I got selected.
तिथून खरं ब्रेक मिळाला.
हो.
मग इंडियन आयडलकडे आपण सिलेक्शन झाल्याच्या नंतर आपण प्रसिद्ध होत गेलात. मग त्याच्या नंतर नंतरचे आपले अनुभव काय, जेव्हा आपण प्रसिद्ध होतात आलात?
मला असं वाटतं कुठलाही रियालिटी शो हा खूप छान मंच असतो. तो तुम्हाला फक्त एक सिंगर म्हणून नाही, ओव्हरऑल तुमची पर्सनॅलिटी खूप डेव्हलप होते. हे मी अनुभवलं आहे, कारण की जी सायली इंडियन आयडलच्या ऑडिशनमध्ये गेली होती आणि जी नंतर फिनालेनंतर बाहेर निघाली, that was a different girl altogether. त्यामुळे खूप एक्सपिरियन्स मिळतो, कॉन्फिडन्स वाढतो आपला, लोकांशी बोलण्याची पद्धत कळते, खूप हिमतीने गाता येतं 10 लोकांसमोर, जे आधी गाता नव्हतं यायचं. मंच आपल्याला खूप शिकवतं, खूप जास्त शिकवतं. आणि नंतर मग लोकांनी तर खूप जास्त प्रेम केलं होतं आमच्या पर्वाला. आणि मग नंतर आम्ही जगभरात कार्यक्रम केले, खूप खूप ठिकाणी, म्हणजे लंडन, USला मी आतापर्यंत निदान एक 56 कार्यक्रम केले. सो इतके सारे कार्यक्रम, म्हणजे तुम्ही बोलाल तिथे थायलंडपासनं ऑल ओव्हर रशियामध्ये मी इंडियाला रिप्रेझेंट करून आले. सो खूप सारे कार्यक्रम मिळाले, खूप खूप प्रगती झाली. आईबाबांना सगळ्यांनी खूप जास्त प्रेम दिलं आणि मला खूप जास्त प्रेम दिलं. सो खूप छान एक्सपिरियन्स.
एखादं गाणं आमच्या प्रेक्षकांसाठी तुमच्या आवडीचं.
गाणं.
चांदणचा होल होती कोवळ्या पावली, माप मी ओलांडले अन दूर गेली भातुकली. खेळण्याचे होते वय, अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरी नभाचा आशय. थबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता हा मळवट. हाती अमृताचा वसा, साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका.
हे गाणं ओरिजिनल तुमचंच आहे मला वाटतं.
नाही, नाही, ओरिजिनल एक झी मराठीवर.
पण तुमचा आवाज मॅच होतोय त्या गाण्याला. खूप सुंदर, म्हणजे अप्रतिम. आता मी लाईव्ह ऐकतोय तर अंगावरती शहारे आले. एवढं म्हणजे एवढं आपल्याकडे ते पोटेन्शियल आहे. स्वर जपण्यासाठी काय पाहिजे नेमकं?
स्वर जपण्यासाठी इतकंच आहे की प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवली पाहिजे प्रत्येकाने. दर दिवशी रियाज केला पाहिजे. आपण जे कधी कधी असं होतं की आपल्याला थोडीशी प्रसिद्धी किंवा काही मिळायला आपण गोष्टी विसरून जातो, जे आपले बेसिक रूट्स आहेत. सो बेसिकली आपण दर दिवशी कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे आपल्या कलेशी, आपण म्हणजे खरं राहिलं पाहिजे आणि प्रॅक्टिस करत राहिलं पाहिजे.
धन्यवाद सायलीजी. या होत्या सायली कांबळे. व्हिडिओ संदेश वायकर सह राज वैष्णव पाय, माझा रायगड LIVE, Raigad.